सन 2022 मध्ये राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि सार्वजनिक बांधकाम मंत्रिपदाची धुरा माननीय Ravindra Chavan यांच्याकडे आली. त्यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली सार्वजनिक बांधकाम विभागाने राज्यभरात विकास कामांना अभूतपूर्व असा वेग दिला. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटींचा निधी दिला आहे. धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे: राष्ट्रीय महामार्ग 6 ते अजंग अंबोडे नवलनगर मोहाडी कापडणे, राष्ट्रीय महामार्ग 3 सरवड नंदाणे ब्राह्मणवेल कोंडाईबारी ते राष्ट्रीय महामार्ग 6 रस्ता.
हा जो रस्ता झालेला आहे तो इतका व्यवस्थित आणि चांगला झाला. आता मागचा जो आज 10 वर्षापासून खूप खराब रस्ता होता, त्या रस्त्यावर मोटरसायकलीसुद्धा चालू शकत नव्हत्या, एवढे खड्डे होते आणि खूप कमी होता. आता जास्त रुंद झाला, त्याच्यामुळे गाड्या डबल गाडी जाऊ शकते. आणि इथून सातारणं नवलनगर, नावरा नावरी, मोहाडी हा पूर्ण रस्ता खराब होता. आता हा पूर्ण रस्ता मोहाडीपर्यंत पूर्ण झाला. मोहाडी हे धुळे जिल्ह्याचं लास्ट गाव आहे.
बोरीस निकुंभे ढंढाणे धोडी नगाव बिलाडी जापी शिरधाने नावरा नावरी ते राज्यमार्ग 13 भाग बोरी ते निकुंभे.
हा जो रस्ता बनला आहे निकुंभे ते बोरीस चांगल्यापैकी बनलेला आहे. म्हणजे पहिले खूप खराब होता. 1-2 वर्षापूर्वी जायला यायला बस येत नव्हती, म्हणजे खूप त्रास होता लोकांना जायला यायला. पण आता खूप चांगला रस्ता बनलेला आहे.
बोरीस ते मेहेरगाव खेडे उडाणे बल्हाणे सडगाव रस्ता भाग मेहेरगाव ते खेडे.
मैं खेड़ा में रहता हूँ। पहले मेहरगांव में आता था। ये रास्ता बहुत बेकार थी, अब बहुत सही बन गई है, बहुत अच्छी बन गई है।
नंदाणे ते सायने देवभाने राष्ट्रीय महामार्ग 3 धमाणे बिलाडी निमखेडी अर्णी वणी मळाणे अंबोडे नंदाणे खुर्द भाग सायने ते देवभाने.
काही मागील बऱ्याच वर्षापासून या रस्त्याचे काम झालेले नव्हतं. या रस्त्यावर फार खड्डे पडलेले होते, येण्या जाण्यासाठी खूप त्रास होत होता. हा रस्ता देवभाने ते सायने नंदाणे जाण्यासाठी खूप सोयीस्कर रस्ता आहे. तर या रस्त्याने एकही गाडी ये जा करू शकत नव्हती, एवढा फार खराब झालेला रस्ता होता. गावकऱ्यांची चांगल्या पद्धतीने सोय झालेली आहे.
धुळे वरखेडी आर्णी शिरढाणे विश्वनाथ मोहाडी ते जिल्हा हद्द रस्ता.
हा रस्ता तयार होण्याच्या पूर्वी शेतकऱ्यांची गाडी बैल असेल किंवा शेतकऱ्यांचे ट्रॅक्टर असेल, शेतातला माल आणत असताना या ठिकाणी फार मोठं अवघड परिस्थिती होती.
येताना बैलगाडी कुठेतरी रस्त्यामध्ये खड्ड्यामध्ये पडून जायची, ट्रॅक्टर कुठेतरी पलटी व्हायचं, परंतु त्यावेळेस शेतकऱ्यांना फार मोठं पराकाष्ठा करावी लागत होती घरी माल नेण्यासाठी किंवा शेतात जाण्यासाठी. परंतु हा रस्ता ज्यावेळेस चांगल्या प्रकारचा बनवण्यात आला, अरुंद करण्यात आला, त्यावेळेस मात्र ज्या शेतकऱ्यांच्या सर्व गैरसोयी दूर झालेल्या आहेत.
आर्वी शिरूड तरवाडे भडगाव नागरदेवळा रेल्वे स्टेशन खडकदेवळा पिंपळगाव जरंडी मार्ग या भागातील रस्त्यांची स्थिती अत्यंत दयनीय झाली होती. त्यामुळे रस्त्यांची सुधारणा करणे गरजेचे होते. आता रस्ते रुंद आणि प्रशस्त झाल्यामुळे नागरिकांचा रोजचा प्रवास सोपा झाला आहे.
रस्त्यावरती पहिले खड्डे होते, पण आता एकदम शार्प रस्ता झालाय, म्हणजे खड्डे बुजणं म्हणजे रस्ता नवीन झालाय तो आणि चौडा पण झालाय थोडा.
शेतकऱ्यांना शेतमाल वाहतुकीसाठीही रस्त्यांचा उपयोग होत आहे. चांगल्या रस्त्यांमुळे विद्यार्थी, नोकरदार, कामगार वर्गाला रोज ये जा करणे सहज शक्य होत आहे. आर्वी धाडरे कुलथे रस्ता येथे बोरी नदीवर पुलाचे बांधकाम. पुलाचे बांधकाम केल्यामुळे येथील वाहतूक बारमाही सुरळीत झाली आहे. तसेच अपघाताचा धोका टळला असून प्रवास सुरक्षित झाला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली होत असलेल्या या कामांमुळे धुळे ग्रामीण मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.